माझं नाव शफीक शमीत शेख आहे. मी सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या गावचा रहिवासी आहे. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनगाव या गावात. इथं इथे प्राधिकरण यांनी टाकीचं नियोजन केलेलं आहे इथं, ते पण बेजबाबदारी आहे. याला आहे ना सपोर्टसुद्धा काही नाही आहे, सेफ्टीसुद्धा काही नाही आहे. इथं बघू शकता तुम्ही साहेब, माझी मुलगीसुद्धा इथं पाण्यात पडलेली होती. इथं बेजबाबदारी, सगळे सगळे लहान मुलं आहेत. लहान मुलांसाठी यांनी सेफ्टीसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांना मी वारंवार सूचना केल्यानंतर हे सगळे सांगतात की आमचा ठराव मंजूर आहे, सगळं आम्ही करू शकतो. यांची एकाही अधिकाऱ्यांची मुलं इथं आज शा या शाळेत शिकत नाहीत. आमची गोरगरिबांची मुलं या शाळेत शिकतात. आमची जबाबदारी कोण घेणार इथं? परवा पाणी झालं, माझी मुलगी पाण्यात पडलेली होती. नशीब माझं चांगलं होतं की इथं एकही हानी झाली नाही म्हणून. आता इथं तुम्ही बघू शकता, बघा साहेब, तुम्ही दाखवा इथं काय जबाबदारी आहे बघा.
नमस्कार, आपण पाहतोय सोनगाव ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचा गैरकारभार कसा चव्हाट्यावर आला आहे. लहान लेकरं पाण्यामध्ये पडायला लागले आहेत, तरीसुद्धा कुठल्याही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात आल्या नाही. जीव गेल्यावर यंत्रणा जागी होणार का, असे ग्रामस्थांचे मत आहे.